नारळ पोरीत लावले, यांनी भूक लागले तर. गाईज, फायनली आम्ही पोहोचलेलो आहेत टिटवाळा मंदिर. गणपती बाप्पा मोरया. फसवला. मोबाईल आपल्याला एक्सचेंज करायचा आहे, आम्हाला भेटेल का? मी तुला thank you. यो बुके दुसरा आहे, पण ह्यो इकडे Birthday वालीला देत लावले, घरी घेऊन जा लागतं.
ही तुझ्या बर्थडेची पार्टी.
हा हा, तुम्ही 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 आईस्क्रीम घे. काय यो फालुदा आहे, यो चॉकलेट आहे, यो किटकॅट आहे. चला. Happy birthday to you. रात्रीचं 2 वाजले ना. माजरी बघा, मस्त सिलिंगची आमची डिझाईन केले. मानसीला यो Birthday गिफ्ट दिले वाटतं माजरीवी. Hello YouTube family, welcome to my YouTube channel. Ajit आणि मानसी Aagrikoli व्लॉगिंग चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर गाईच, खूप दिवसानंतर हा मी Vlog चालू केले, कारण आमची ब वाढलेली नवरात्रीमध्ये, तर त्याच्या कारणानं कुठे आम्ही गेलो पण नाही ना, Vlog पण नाही शूट केले. तर आज आहे मानसीचे मामाच्या मुलाचा साखरपुडा टिटवाल्याला आहे ना, आम्ही तिकडे चाललो आहे. आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे, तर घाई घाईन ती गेली वरती, पोचली पण. मी आहे इकडेच खाली. आम्ही आलो आहे आमच्या गावाच्या गावदेवीच्या मंदिरात दर्शनासाठी. ती बघा तिकडे पोचली पण. आमची हितांशी बघा. चला लवकर लवकर पाय परा, आपण जाऊ लगेच. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा Bayko. Thank you पण नाही बोलू बाई मला नवऱ्याला. गावदेवी माते की जय. <laughs> कसा बोलली तू? चल ना, नुसती टाइमपास करत. मेकअप बघा. Happy birthday.
Music.
हा, आता आली. Thank you. काय गाडी चालवतो तू? हा, फुलं बसतो. तुला बघली तिने, आता आली तुझ्या जवळ. ते ट्रॅफिक बघा भिवंडीची, असा वैतागले ना आई शपथ, असा वैताग ना भिवंडीचे ट्रॅफिक मध्ये. काय बघ कोण आले, दीदी आवाज देते बघ ती तुला. काय घेऊन आली विचार. पैसे आण का तुझ्यावर? हा, पैसे आण का सुट्ट? बाबा झोप आली काय? हा, रागावलेल. गाईज, यावरी गर्दी कशाला आहे माहिती आहे का? गाड्यांची गर्दी आहे बघा ही. दिवाळी आली ना म्हणून ही शॉपिंगला का गोवे नाका. आमच्या गावातलं पण एक दुकान आहे इथं.
तुम्हाला दाखवतो आता मी अजून पुढं बघा.
बोल. मी बायपास क्रॉस केलाय.
हे इकडं ना गोवे नाक्यावर ना
हा.
बापरे बाप.
अर्धा सुरत गोवे नाक्यावर आहे गाईच, अर्धा सुरत. आवरी साऱ्यांची दुकानं आहे इकडं, जामच दुकानं ना.
ट्रॅफिक काय तिथे बायपासच्या मागे आता दिसली मला, म्हणजे ब्रिजच्या इथे ट्रॅफिक.
हे बघा ना कवरी,
हा हा.
या लवकर ना शॉपिंग करून जा इकडे गोवे नाक्यावरून भाऊबीजची.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
काय ग तुमच्या मामांचं घर दाखवू का तुला? कुठं आहे?
ते फुलं आहे, फुलं.
हा कुठं आहे? कुठं आहे मला दाखवा का.
हा.
ट्रॅफिक आहे ना आता, तर कसं दिसेल तुझ्या मामांचं घर? कसं दिसेल तुमच्या मामांचं घर? कसं दिसेल?
टोपी काय दिसत होता.
काय दाखवा का म्हणा कुठला घर आहे, मला माहित नाही तुमच्या मामांचं घर.
नवीन नवीन
हा नवीन घर कुठे आहे ते मला दाखव ना मामाचा तुझे.
इकडे बघ, चला.
थांब ना आता, गाडी आहे नाही तर ट्रॅफिक लागले ना. परफेक्ट गोवे नाक्यावर आहे हे मामाचं घर.
हे बघ आमचे, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा कुठं आहे मला नाही दिसलं कुठं. यो यो तुझ्या मामाचा घर काम चालू आहे ना, योच ना?
हा.
नाही यो आपल्या मावशीचा घर. थोडासा रस्ता जरा भेटला का लगेच ट्रॅफिक, लगेच ट्रॅफिक.
खाओ माँ कसम।
काय बोलायचा, पोचू का साखरपुड्याला? 6 वाजून तर गेलं, अजून कल्याणमध्ये जाऊ. हे बघा बाईकवालं इकडून तिकडून काढतील त्यावेळी, आपण पण तसं जाऊ. काय काय तू कसं काय हे दे ना मानसी, नारळ दे ना.
काय?
नारळ फोडलेला मंदिरात, नारळ फोडलेला तो दे. येतो आणि तुला सांग Birthday आहे तुझा आज, आम्हाला काय खावतं? मॅकडी खावतं, KFC, Starbucks, काय बोल लवकर.
समझ रहे हो?
की आपण जाऊ इथं खायला, याजन जाऊ खायला.
कुठे ते?
हे बघ ना KFC आहे इथं, तिकडं मॅकडी आहे. Bayko बघा काय सांगतं, काय बोल, काय खावतं आम्हाला? हा निघत तर बोलली काय खावायचं तुम्हाला? काय खायचं तुला? काय खायचंय तुला? काय खायचंय? मला तर काय भूकच लागली, मी खाणच.
कैसे कैसे लोग रहते हैं यार।
Happy birthday to you, happy birthday dear Bayko, happy birthday to you. हे तू बोल आता, तू बोल.
नाही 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 नाही.
बोल ना एकदा एकदा.
गजब बेइज्जती है।
आशीर्वाद दो ना हमको.
हाँ, दे रहा है जी।
दिया ना अभी पैसा तो दिया.
ठीक है. इसको इसको Birthday इसका इसका काय माहित आहे गाईज, आज माझ्या बायकोचा Birthday आहे. तर साखरपुडा पण म्हणजे टिटवाळ्यामध्येच आहे. मग हिला आणतो मी देवदर्शन करून गणपती बाप्पाचा, बरोबर ना? एक एक तीरमध्ये दोन प्लॅन.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
नारळ पोरीत लावले, यांनी भूक लागले तर.
पागलसारखं नाटक नका करू नका.
मग काय पाणीपुरी पाहिजे?
नाही.
मग काय हे तुला काय पाहिजे? हे बघा ट्रॅफिक बघा बाबा, ट्रेन आली तू. हे ट्रॅफिक नाही तर हायरन आणून ठेवले देखा. गाईज, फायनली आम्ही पोहोचलेलो आहेत टिटवाळा मंदिर, गणपती बाप्पा मोरया. हो ना, लगेच लाजतं बघ हो रे, काही बोललं नाही काही नाही, फक्त जा ना.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मंदिरामध्ये केले प्रवेश मी. हो हो, मस्त दर्शन झालं आमचा. आता आम्ही निघतो मंदिराच्या बाहेर. बघा भक्तीन सगळं मंदिर बंद होतं. आम्ही आलो 9 वाजता मंदिर बंद होतं, पण आम्ही आल्यावर 7:30 वाजता. तर इथून जातो आम्ही साखरपुड्यात. हे मम्मी पप्पा पोचले नाही, जे हिला घाय झाले नुसते आता जायची टकली झाले ना, तर पण ती जरा बरं वाटतं. चला गाईज, आता आम्ही दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं आणि आता आम्ही निघतो साखरपुड्यात जायला. इकडे गजरं घ्यायचं, ती घाय झाले, घाय झाले, नुसती घाय झाले.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना.
भूक लागली आहे तुला? चला आता डायरेक्ट साखरपुड्यानंच काही ना असं नाश्ता बिष्टा तो खाऊ, पैसे वाचू आपलं. लोकेशन जाम वेळेत चुकली, काय बोला जायला.
काय माप येऊ बी नका.
चुप हो जा, सातवीं फेल.
मग काय रागा रागान माझ्या पिसायला लागली.
स्वतःवर मोबाईल.
हा लवकर निघता नाही काही.
थांब रे, थांब वडा रे. अरे भाऊ, व्हिडिओ काढते, थांब ना.
Here I come. Once more, once more.
अरे जाऊन दे ना, त्याला पाहिजे.
व्हिडिओ बघता का आमच्या तू? हा आता तू पण दिसशील आता टीव्हीला. टीव्ही बघता का?
हिला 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 घ्या भाऊ, हिला घ्या.
मोबाईल आपल्याला एक्सचेंज करायचा आहे, आम्हाला भेटेल का? मी तुला thank you, thank you. Non-veg मध्ये बसले पत्रावले जेवायला ना, आता इथं व्हेज मागते.
बाबा या आले ना आता एंगेजमेंट.
चालेल.
आता काय बुके घेऊन फिरायची काय गरज आहे का तुम्हाला?
नको मला, नको.
हा हा
नको मला, नको.
भाऊला सांगतो जाऊन. यो बुके दुसरा आहे, पण ह्यो इकडे Birthday वालीला देत लावले, घरी घेऊन जा लागत.
आता जा.
हा हा तुम्ही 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 ही पार्टी पण घे तू.
जा बाजू.
जेवायला मस्त चिकन आहे, मटन आहे आणि डाळमुंडे आहे आणि वडण दोन वड.
वडे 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 वडे.
खा खा. हा खा. तुम्ही काय घेतले?
रश्श्याचे जेवता आता.
बघ चान्स आहे, आली तर Birthday पार्टी भेटल, नाही तर काही नाही. मग विचारायचं नाही आम्हाला.
येऊ आम्ही वापस. चल तुमच्या बर्थडेला दे.
नाही नाही माझं नाही नाही, माझ्या Birthday नाही, माझ्या बायकोचा birthday.
तुमच्या बर्थडेला रविवार.
Happy birthday to you.
किती वेळा हो.
चल बाय बाय. गाईज आम्ही निघालोय घरी जायला. घरी सगळी वाट बघतात, केक कापायला, सेलिब्रेशन करायचं आहे.
काय चाललंय तू तुला?
तू काय घ्यायचं आहे तुला?
काय खावता पोट पण भरला.
हा. चला मस्त केक लावले आणि मानसी Bayko हॅपी Birthday.
प्यारी समझ गई।
कंचा आईस्क्रीम घे काय? यो फालुदा आहे, यो चॉकलेट आहे, यो किटकॅट आहे. चला पब्लिक आले इकडं. नाईट Birthday सेलिब्रेशन चालले, 11 वाजले आहे.
Happy birthday to you, happy birthday dear Mansi, happy birthday to you.
आंटीचे उई, उई, उई. कुठे गेलेला? चला ए तुम्हाला पार्टी पाहिजे का? पार्टी पाहिजे का तुम्हाला? चला स्पॉन्सर आपलं जो आहे ना. काय रे भाई काय पाहिजे? चला happy birthday to you. Cake कंचा खाऊ यांचा विचार चाललाय का दोघांचा? हा
आज जास्ती जेवले
ऍसिडिटी झाले मग केक चालणार नाही आम्हाला.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
फ्रीजमध्ये तो चालेल.
12 वाजले, दोन केक आण. उपास चालू झाला ना. याच्या काय त्या थम्सअप कशाने ठेवले बघ याला बरोबर. काय बोलू हे बायकोला माझे सांगा. हिला ना गिफ्ट दिला नाही मी, हिला गिफ्ट देईन मी, पण थोडा टाईम आण, 2-3 महिने. तर गाईच मस्त दिवस गेला आजचा, कारण माझ्या बायकोचा वाढदिवस होता आज. तर त्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या बायकोला गणपती बाप्पाचं दर्शन घडवून आणलं आणि तिथून गेलो. हिच्या मामाच्या मुलाचा साखरपुडा होतो, तिथे गेलो आम्ही. तर तिथून निघालो आम्ही लवकरच, कारण घरातून फोन येत होते का कधी येणार कधी येणार, सेलिब्रेशन करायचं होतं त्यांना. आणि आम्ही निघालो लवकरच तिथून. अर्ध्या रस्त्यात आलो आणि हिला कॉल यायला लागलं हिच्या मामाच्या मुलांचं का आम्ही केक घेऊन आलो, तू हाच कुठे? तर आम्ही निघालेलो तेव्हा कल्याणमध्ये आलेलो, म्हणजे केक घेऊन न करता ते आणलेलं. आता ते त्यांच्या मम्मीसाठीच खाल्लं असेल.
समझ रहे हो?
तर आम्ही 11 वाजता घरी पोचलो. सगळी वाट बघत होती. माझे मित्रपरिवार पण आलेलं केक घेऊन आणि मस्त सेलिब्रेशन झालं रात्री. तर हा Vlog मी इथे स्टॉप करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye. गाईच झोपेतून उठवलं हिने. काय सिलिंग पडले आमची बाहेर, मांजरीची भांडण झाले सिलिंगमध्ये, तर ती पडले. तर रात्रीचे वाजले 3, तरी रील्स बघता बघा ही. काय बोलायचं याला, आज सिलिंग पडले ती बाहेर तर बघू चल कशी झाले त्या हाल. चल गाईज, चला तुम्हाला दाखवतो बाहेर.
तुम्ही जा.
माजरी बघा मस्त सिलिंगची आमची डिझाईन केले. मानसीला Birthday गिफ्ट दिले वाटतं माजरी <laughs> रातचे 2 वाजता. हे बघा मस्त की खाली पारले. एक इथं आहे शीट ना. पियुष नाईक, तुला जमत असेल तर ये रे लवकर भाई. या बघ ना कसा भाई बेकार वाटते या. मला काय चिपकवता येतात फक्त या शीट, ते स्क्रू नाही ना मारता येत, स्क्रूच निघल्यान. हे टाईम भेटेल तर, नाही तर मग मलाच ही अशी तार बांधायला लागेल.